Manoj Jarange Patil आज Pune दौऱ्यावर आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुण्यात त्यांच्या जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुण्यातल्या सारसबाग इथून ही शांतता रॅली सुरू होणार आहे. Jarange Patil यांच्या स्वागतासाठी पुण्यात जय्यत तयारी झालेली आहे. 11 वाजता Jarange Patil यांची शांतता रॅली सुरू होणार आहे. डेक्कन परिसरात Jarange Patil यांची सभा होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून सांगता सभा होईल आणि त्यासाठी डेक्कन परिसरात सभेची जोरदार तयारी करण्यात आली आहे. तर मनोज जरांगे सध्या पश्चिम maharashtra च्या दौऱ्यावर आहेत. एक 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 जिल्हे करत आता पुण्यात आज ते पोहोचणार आहेत. काल साताऱ्यातल्या सभेदरम्यान त्यांची प्रकृती काहीशी बिघडलेली होती, मात्र त्यानंतर आज आता पुण्यात जनजागृती शांतता रॅलीत मनोज जरांगे सहभागी होतील. 11 वाजता या शांतता रॅलीला सुरुवात होईल. सध्या मराठा आरक्षणासंदर्भात जनजागृती करण्यासाठी म्हणून पश्चिम maharashtra तली त्यांची Janjagruti Shantata Rally सुरू आहे.
Zee 24 taas.